काही दिवसांपूर्वी मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बसलो होतो माझ्यासोबत चार जण क्लास वन दर्जाचे अधिकारी बसले होते तर काही उद्योजक आणि समाजसेवकही होते एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालेलंच होतं आणि तेवढ्यात माझा फोन व्हायब्रेट व्हायला लागला फोन समोरच असल्यामुळे माझं लक्ष स्क्रीनवर गेलं फोन माझ्या वडिलांचा होता मी सर्वांना चेहऱ्याने खूनवून विनंती केली आणि फोन उचलला आणि मी एकदम मोठ्या आवाजात म्हटलं बोला अण्णा काय म्हणताय तर पलीकडून अण्णा म्हटले कुठं आहेस मी म्हटलं पुण्यात आहे अण्णा जरा मीटिंगमध्ये आहे अण्णा म्हणाले ते असू दे काय खाल्लास का बाबा पोटाला मी होय म्हटलं अण्णांनी फोन ठेवला आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि लगेच पाच मिनटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला पलीकडून अण्णा म्हणाले हे बघ येताना किलोभर बोंबील आणि सुकट घेऊन ये तुझ्या त्या खडकीच्या दोस्ताकडनं मी बरं अण्णा म्हटलं परत फोन ठेवला मीटिंग सुरू झाली आणि परत लगेच दोन मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला मी शांतपणे पुन्हा फोन घेतला पलीकडून अण्णा म्हणाले आर टी व्हीचा रिचार्ज संपलाय तेवढं बॅलन्स मार त्यावर लगेच मी होय अण्णा म्हणून फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला तर लगेच परत फोन आला अण्णा परत म्हणले हम आलंय आलंय बॅलन्स चालू झालं मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला सगळ्यांना स्वारी म्हणून मी बोलायला सुरू होणार तेवढ्यात परत फोन आला मी परत फोन घेतला आणि अण्णांनी विचारलं आर ती भारताची मॅच कवा हाय साऊथ आफ्रिकेसोबत हाय नवा आता त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होता अण्णांना क्रिकेटचा जरा नाद आहे मी बाजूच्या एकाला विचारलं सर कधी आहे ओ साऊथ आफ्रिकेसोबत आपली मॅच त्याने तर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच म्हणून मी तसंच अण्णांना सांगितलं मग अण्णांनी परत फोन कट केला चार पाच वेळा एका दमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाहीत ही सवय मला माहीत होती आता दोन तास तरी त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली आणि मी पुन्हा सर्वांना बोललो सर आता करा सुरू माझ्या त्या फोनमुळे वातावरण जरा बदलले होते याची जाणीव मला झाली होती पण मी काय लय लोड घेतला नाही मीटिंग संपली मीटिंग संपल्यावर नाश्ता आला नाश्ता करताना सगळेजण त्यांच्या फोनवर आलेले मिस कॉल पाहत होते आणि मला ते समजावे म्हणून एकमेकांना कॉल आलेले दाखवत होते माझ्याही फोनवर सात ते आठ अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते मी मात्र त्याकडे दुर्लक्ष करून नाश्तापोटात ढकलू पाहत होतो त्यातला एकजण मला म्हणाला दादा एक बोलू का रागावू नका पण मीटिंग सुरू असताना फोनवर लय बोलला तुम्ही आणि वडिलांचाच तर फोन होता आणि एवढं काय महत्त्वाचंही नव्हतं तुम्ही संपल्यावर संपल्यावरही बोलू शकला असताना त्यांना त्याचा सुरात सगळ्यांनी सूर मिसळला आणि शांतपणे ते सर्वजण माझ्यावर राग व्यक्त करू लागले त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हटलं आज बापाचा आपल्याला दिवसातून हजार वेळा कॉल येतोय यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही साहेब आणि साहेब मी जर फोन उचलला नसताना तर किमान दोन तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडपडला असता साहेब आज बापाचा फोन येतोय उद्या भविष्यात बाप निघून गेल्यावर या नंबरवरून कॉल येणार नाही हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही आणि साहेब मीटिंग कार्यक्रम वगैरे होतच राहतील माझं बोलणं सुरू होताच तेवढ्यात अण्णांचा परत फोन आला मी पटकन उचलला आणि स्पीकरवर टाकला अण्णा जोरात बोलत म्हणाले आर बोंबील घेताना खारा मासा बी जर चांगला भेटला तर किलोभर घेऊन ये तोंडाला चव ना लका मी शांतपणे होय म्हटल्यावर अण्णांनी लगेचच फोन ठेवला त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे सर एकदम लहान मुलासारखे रडू लागले सगळेजण शांत झाले डोळे पुसत ते म्हणाले चंदन शिवे खरं आहे तुमचं मी आयुष्यात काय गमावून बसलोय याची आज तुम्ही मला जाणीव करून दिली पण आता वेळ निघून गेली हो आता नाही येत फोन माझ्या वडिलांचा कारण वडीलच गेले हो निघून पार पार दूर निघून गेले रेंजच्या बाहेर गेले सर्वांचे डोळे पानावले आणि गंमत म्हणजे ज्यांचे वडील रेंजमध्ये आहेत त्यांनी त्यांनी आपल्या वडिलांना फोन करायला सुरुवात केली का कुणास ठाऊक पण सर्वजण अगदी लहान मुलासारखे बापाशी बोलू लागले मात्र परांजपे सरांचा हंबरडा आतल्या आत बापाच्या आठवणीत हंबरत राहिला आम्ही बाहेर पडलो सगळेजण त्यांच्या त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि मी माझ्या खडकीच्या मित्राला म्हणजे रुपेशला फोन केला पलीकडून रुपया शिवी देतच म्हणाला काय रे का माणसा आज आठवण आली का तुला पण मी तसाच शब्द फिरवत म्हटलं का कोथरूडला ये ना बोंबील सुकट आणि खारा मासा घेऊन अण्णाने घेऊन यायला लावला आहे तसा रुपया हसत म्हटला मी तुला फोन करणारच होतो कारण अण्णांचा मला फोन आला होता मगाशीच येतो घेऊन थांब तिथंच तासाभराने रुपया सगळं घेऊन आला मी मात्र त्या बोंबलाच्या दरवळणाऱ्या वासात अण्णांचा हसरा चेहरा शोधू लागलो मित्र हो बापाचा फोन येतोय ना येतोय ना तर दुनिया गेली उडत बापाचा फोन उचलायचा आधी तुमची मीटिंग तुमचं ऑफिस कुठेही पळून जाणार नाही आहे दुनिया जिथं आहे तिथंच असणार आहे पण केव्हा ना केव्हा तरी बाप जाणार आहे रेंजच्या बाहेर तिथून बाप फोन करू शकणार नाही त्यावेळी कितीही तडपडून वाट बघितली ना तरी स्क्रीनवर हा नंबर येणार नाही म्हणून दोस्ता दुनियेला जरा वाळत घालायचं आणि बापाच्या प्रेमात ओलो होऊन जायचं बस इतकं सांगायचं होतं वाचून झालं असेल तर पहा वडिलांचा मिस कॉल पडलाय का चला लावा बरं फोन आपल्या बापाला वाट पाहतोय तो तुमच्या फोनची नक्की शेअर करा